नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज छानपैकी नाश्त्यासाठी आपण एक पदार्थ बनवणार आहोत, एकदम मस्त असा,
मस्त असे रोट्स बनवून झालेत.
खायला पण छान लागत असतात बरं का, मस्त असे बनवायचे. मग काय काय साहित्य लागतात बघूया. दोन किलो रवा घ्यायचा, एक किलो अख्खी साखर घ्यायची, अर्धा किलो खवा घ्यायचा, अर्धा किलो दूध घ्यायचं, अर्धा किलो तूप घ्यायचं, वेलची जायफळ घ्यायची, खसखस घ्यायची, बेकिंग सोडा घ्यायचा. मस्तपैकी असे रोट्स बनवायचे आणि भाजायला द्यायचे. सगळं मिक्स करून घ्यायचं. नानकेट बनवतो तसेच बनवायचे, पण जास्त मोठाले आणि चपटे बनवायचे आणि वरून खसखस लावून घ्यायची. मस्त असं बनवून बेकरीमधून भाजून आणायचे. आपल्याला जर घरी जर बनवायचं असलं तर त्याला दूध तूप कमी लागतं, बेकरीवाल्यांना सामान हे जास्त लागत असतं. हे सगळं सामान बेकरीमध्ये दिलं होतं आणि त्यांनी छानपैकी असे रोट्स बनवलेत. घरी बनवायचं असलं ना तूप आणि दूध कमी लागतं, बेकरीवाल्यांना जास्त लागतं, कारण ते मशनीमध्ये बनवत असतात ना, त्यामुळे त्यांना जास्त लागत असतं पटापट बनवायसाठी.
मस्त असे रोट्स बनवून झालेत.
एकदम छान असे नाश्त्यासाठी तयार होतात. मस्त असे बनवायचे, सकाळच्या नाश्त्यासाठी तयार असे होतात. रोट्स कसे वाटलेत कमेंटमध्ये जरूर सांगा, लाईक जरूर करा. मस्त खा आणि मस्त राहा.